आज आपण पाहणार आहोत 4 टक्स ब्लाऊजची टक्स कसे घ्यायचे आणि ते एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. आणि फक्त काच बटन पट्टीपर्यंत, क्रॉस पट्टीपर्यंत एवढंच मी दाखवणार आहे. आणि हे ब्लाऊज शिवलेलं आहे परफेक्ट असं फिनिशिंग सहित आणि हे एकदम कटोरीसारखंच, एकदम कटोरीसारखंच हे ब्लाऊज आलेलं आहे 4 टक्स. ज्यांना कुणाला कटोरी आवडत नाही त्यांच्यासाठी हा पर्याय खूप छान आहे, एकदम परफेक्ट बसतं. पण बऱ्याच जणाला टोक आवडत नाही तर ते टोकसुद्धा त्यांचा तो प्रॉब्लेम कमी होऊन जातो. फक्त ह्याची टीचिंग कशी करायची ते या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही. खूप सोपी आहे आणि परफेक्ट यूज होणारी ही ट्रिक्स आहे. तर या प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. अतिशय छान हे फिटिंगला पण बसतं आणि समोरचा सेप वगैरे खूप छान येतो. कटोरीसारखाच असा फ्लॅट वगैरे होत नाही आणि टोक पण दिसत नाही. तुम्ही जरी पातळ साडी घातली आणि वन साईड पदर जरी घेतला तरीही तुमचा प्रॉब्लेम होणार नाही, तुमचं टोक वगैरे काही दिसणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि पण सुंदर असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. पाहूया आपण कसं शिवलेलं आहे. चला तर सुरू करूया. हे आहे 4 टक्स ब्लाऊज आणि तुम्ही पाहू शकता अतिशय परफेक्ट असे हे आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे. आणि जे टक्स आहेत ते मी असं कसं जवळजवळ घेतलेले आहेत, त्यामुळं काय होतं कटोरीसारखाच आकार येतो, सेम कटोरीसारखा. ज्यांना कोणाला कटोरी आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूप 4 टक्स ब्लाऊजचा खूप छान पर्याय आहे. आणि तुमची जरी पातळ साडी असेल तरी पण हा ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसतो पण आणि दिसत पण नाही काही. तर असे ब्लाऊज तुम्ही शिवू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जे तुमचे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत. तर असे व्हिडिओ नक्की पहा आणि सबस्क्राईब करा. तर पाहू शकता आपण हा म्हणजे एक फ्रंट आपण म्हणजे अस्तर जोडून घेतलेला आहे आणि हे जे टक्स आहेत ते व्यवस्थित आपण मेन म्हणजे 4 टक्स ब्लाऊजचं तुम्ही टक्स कसे घेता त्यावरच तुमचं ब्लाऊज फिटिंगला बसतं आणि फिनिशिंग पण दिसते. तर ते आपण कसं घ्यायचं आहे तर ते याचा आणि याच्या कटिंगचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही जाऊन पाहू शकता. म्हणजे तुम्हाला कटिंग कशी केलेली आहे आणि हा पण व्हिडिओ शिवतोय कसं ते पण तुम्हाला कळणार आहे. तर खूप छान हा व्हिडिओ आहे आणि तुमचे गिऱ्हाईकाचे ब्लाऊज असतील, बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊज तुम्ही टक्स जे आहेत ते लांब लांब ठेवता आणि त्याचं अंतर जास्त असल्यामुळं कटोरी तुमची एकदम फ्लॅट होऊन बसते. तर तसं न करता मी जसे जवळजवळ घेतलेले आहे अंतर ते तुम्ही तसं घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं जे कटोरीचा आकार आहे तो एकदम परफेक्ट येऊन जातो, कटोरी फ्लॅट होत नाही, कटोरीसारखाच आकार येऊन जातो. तर त्यासाठी तुम्हाला हे टक्स मात्र थोडेसे जवळजवळ घ्यावे लागतील आणि जो पॉईंट तयार होतो तो कटोरीच्या आकाराचा पॉईंट तयार होतो टक्स जवळजवळ घेतल्यामुळं. आणि अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही जरी नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी तर खूपच महत्त्वाचा आहे. आणि जे कोणी बरेच म्हणजे खूप दिवस शिवतात पण त्यांना काही थोडंसं प्रॉब्लेम येतो किंवा माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून आपण नेहमी चांगल्या चांगल्या म्हणजे ज्या टिप्स आहेत, ज्या ब्लाऊजमध्ये म्हणजे परफेक्ट येण्यासाठी ज्या टिप्स वापरतो त्या मी नेहमी त्यावर व्हिडिओ बनवत असते आणि सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा याच्यासाठीच, कारण मी 25 वर्ष ह्याच क्षेत्रामध्ये काम केल्यामुळं मला याच्यामधलं सगळं माहीत आहे. तर तुम्हीसुद्धा असेच चांगले चांगले, आता हे टक्स लांब गेला पण मी जी खून करून घेतली तिथपर्यंतच मी टक्स घेणार आहे आणि याच्यावर आपण आता हे म्हणजे पॅच करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्हीही तुमचे जे टक्स आहेत ते परफेक्ट येऊन जातात. जरी आपण ब्लाऊज शिवून तयार झालं तरी पण असं जर ठेवलं तरी पण सेम सेम आकारात येऊन जाते, कमी जास्त होत नाहीत. आणि आकार पण कटोरीचा आकार पण आपण ब्लाऊज घातल्यानंतर सेम दिसतो, कोणता फ्लॅट कोणता गोल आकार असं अजिबात दिसत नाही. तर ही ट्रिक्स आहे ती तुम्ही वापरायची आहे. म्हणजे सेम दोन्ही साईड सेम होतात. टक्ससुद्धा आपण त्याच अंतराने घेतलेले आहेत, दोन्हीसुद्धा तेवढंच अंतर येतं आणि ब्लाऊज खूप छान दिसतं पण. तर तुम्ही ट्राय करा 4 टक्स ब्लाऊजला. ज्यांना टोक आवडत नाही त्यांच्यासाठी हा पर्याय खूप छान आहे. तर तुम्ही नेहमी आता बरेच जण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवतात, तर ते प्रिन्सेस कट त्यांना म्हणजे असं फ्लॅट बसतं, ज्यांची छाती मोठी आहे त्यांना प्रिन्सेस कट थोडंसं म्हणजे फ्लॅटच बसतं, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी हा सुद्धा 4 टक्स म्हणजे पहा ना किती छान असा हे आकार आलेला आहे. तर या प्रकारे तुम्हाला ही टक्स घ्यायचे आहेत आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप छान होणार आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहायचे तुम्हाला. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला कटिंगमध्ये काही विचारायचं असेल तर नक्की विचारा, कारण आता संक्रांतीचं सीझन सुरू झालेलं आहे. तुमचे काही प्रॉब्लेम, गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. त्याचेसुद्धा मी म्हणजे तुम्हाला त्याचे कमेंट्सवर उत्तर देणार आहे. तर कमेंट्स नक्की करत चला. आणि याच्या पुढचा आता व्हिडिओ याच ब्लाऊजचा मी फिटिंग सरळ, एकदम सरळ एका रेषेमध्ये कशी यावी आणि कशी असती फिटिंग परफेक्ट, आणि ते पण टेप न लावता आपण ती फिटिंग करणार आहोत. तो पण व्हिडिओ तुम्हाला पुढचा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. ह्याच ब्लाऊजचा आहे, कारण एकच ब्लाऊजचा व्हिडिओ जर आपण बनवला सगळं तर तो व्हिडिओ खूप मोठा होतो आणि पाहत नाहीत. त्याच्यासाठी छोटे छोटे म्हणजे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही नक्की पाहू शकता. एकदम परफेक्ट असे हे आपले कटोरीचे आकार टाईपच आपण हे 4 टक्स घेतलेले आहेत. आणि ज्या ट्रिक्स असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात, कारण नवीन लोकांना थोडंसं म्हणजे यामधलं माहीत नसतं किंवा ज्यांच्याकडे शिकतात ते सुद्धा त्यांनासुद्धा एवढी जाण नसते. तर त्यासाठी आपण हे व्हिडिओ पहा आणि याच्याप्रमाणेच तुम्ही करू शकता. अगोदर स्वतःचं ब्लाऊज शिवा, म्हणजे तुम्हाला कळेल की फिटिंग कशी बसते, कशी असावी. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे. आणि आता सीझन पण भरपूर आहे, संक्रांत सुरू झालेली आहे, तर ब्लाऊज तुमच्याकडं पण आले असतील, माझ्याकडं पण खूप ब्लाऊज आलेत, नांदेडवरून पण आलेत, कुरिअरने सुद्धा ब्लाऊज मला पुण्यात आलेले आहेत. तर तुम्हालासुद्धा खूप आले असतील. तर सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. ब्लाऊज शिवा, खूप छान एन्जॉय करा आणि काही कमेंट्स असतात नक्की नक्की विचारा आणि असेच व्हिडिओ पाहत चला, सबस्क्राईब करत चला, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हा होता 4 टक्स ब्लाऊजचा परफेक्ट असा हा व्हिडिओ. आता पाहू शकता ना, म्हणजे आपण आता ही क्रॉसपट्टी मी कशी जोडलेली आहे, कारण या प्रकारे जर जोडली तर तुमचं ना एकाच साईडच्या क्रॉस, बऱ्याच जणांच्या काय होतं एकाच साईडच्या नवीन शिकत असतं, एकाच साईडच्या क्रॉसपट्ट्या दोन्ही पण एकाच साईडच्या होऊन जातात. तर तसं न करता आपण एकसारखं म्हणजे कट न करता किंवा म्हणजे हे धागा न तोडता आपण हे असं करायचं, म्हणजे दोन्ही दोन्ही साईडच्या होतात परफेक्ट, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि एक साईडचं होत नाही, उकला उकली पण लागते. तर तसं न करता आपण या प्रकारे क्रॉसपट्टी जोडायची आहे आणि याच्यावर आपण ही दाबटीप, छान अशी दाबटीप द्यायची आहे. म्हणजे ब्लाऊज फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे दाबटीप देणं, कारण दाबटीप जर नाही दिलं तर तुमचं जर अस्तर जर तुमचं एक्स्ट्रा असेल वरच्या क्रॉसपट्टीला तर ते खाली येतं आणि अस्तर दिसतं आणि कपडा, ब्लाऊजचा कपडा वर म्हणजे खेचला जातो. तर ही टीप देणं आवश्यक आहे.
आता क्रॉसपट्टी जोडून झाल्यावर नेहमी आपण एकावर एक ठेवायची आणि ही अशी परफेक्टली कट करायची, म्हणजे दोन्हीही सेम होऊन जातात. जी आपण काच बटन पट्टी लावतो ती आपली कमी जास्त होत नाही. तर या प्रकारे तुम्हालासुद्धा करायचं आहे आणि तुमच्या ब्लाऊजची तुम्हाला फिनिशिंग खूप छान अशी फिनिशिंग द्यायची आहे. आता आपण क्रॉसपट्टी लावून घेऊया. आणि हे टक्स आपण नेहमी असं नखाने प्रेस करायचं, म्हणजे जे फिनिशिंग आहे टक्सची ती खूप छान दिसते पण आणि प्रेस होतं ब्लाऊज शिवता शिवताच आपल्याला पण खूप छान वाटतं की ब्लाऊजचं जे आपण टक्स घेतलेले आहेत ते खूप छान आलेले आहेत. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि आता एक साईड जोडायची आहे, एक साईड आपण म्हणजे आतून आपली टीप जाईल या प्रकारे आपल्याला जोडायचं आहे. आता आपण याचा रोल करायचा आहे, रोल करून घ्यायचा आणि हे ब्लाऊज हे आतमध्ये टाकायचं या प्रकारे आणि ही टीप मारून घ्यायची. आणि व्हिडिओ खूप स्लो आहे, तुम्हाला समजेल त्यासाठी स्लोच ठेवलेला आहे. तर नक्की एन्जॉय करा आणि असेच ब्लाऊज चांगले चांगले ब्लाऊज शिवा. आता या साडीची पण आपण क्रॉसपट्टी लावून घेऊया. आणि क्रॉसपट्टी लावताना सुद्धा कमी जास्त अजिबात नाही, एका लाईनीत एका सरळ रेषेमध्ये जेवढा खालचा कपडा आहे तेवढाच आपल्याला वरचं पण ठेवायचं आहे. म्हणजे जी फिनिशिंग येते ती खूप छान येते आणि एकदम दाबून टीप दिसती, थोडंसं उचकल्यासारखं वगैरे वाटत नाही. तर त्यासाठी तुम्हाला खालची आणि वरची जी मार्जिंग आहे ती सेम ठेवायची आहे. कोणतंही म्हणजे बाही जोडताना किंवा क्रॉसपट्टी जोडताना मागची पट्टी जोडताना सेम ठेवायचं, म्हणजे अजिबात तुमचं फुगलेलं कोणतं फुगलेलं कोणतं दबलेलं असं अजिबात दिसत नाही एकसारखं ठेवल्यामुळं. आणि फिनिशिंग पण ब्लाऊजला खूप छान येते. तर हे आता हा रोल आपण काढून घेतलेला आहे. आणि हे एक्स्ट्राच आपल्याला हे असं कट करून टाकायचं. तर एक्स्ट्रा का होतं, कारण आपला आपण टक्स घेतलेला असतो, त्या टक्सचा जो कपडा असतो म्हणजे क्रॉसपट्टीचा तो तेवढा उरतो. पहा किती सुंदर आपलं हे 4 टक्स ब्लाऊज झालेलं आहे. आता या साईडने सुद्धा आपण हे काढून घेऊया.
या साईडने सुद्धा उरलेलं आहे, कारण आपलं टक्स आपण घेतल्यामुळं तो कपडा उरतोच. आणि हे नखाने असं प्रेस करायचं म्हणजे छान असं आपलं फिनिशिंग येते आणि टोक पण छान येतो. पाहू शकता, दिसते की नाही कटोरी सेम. आणि हे काच बटन लावण्याच्या अगोदर आपल्याला हे मोजून घ्यायचं असतं, नाहीतर ना गळा काच बटन पट्टी कमी जास्त होऊन जाते.